मराठा समाज बांधवाने शांतता रॅली काढण्यासंबंधी आज त्या ठिकाणी निर्णय घेतला असे रॅली होते मी काल काही वाहिन्यावरती आणि सोशल मीडियावरती पाहत होतो की जाणीवपूर्वक या शांततापूर्ण होणाऱ्या रॅलीला जिल्हा प्रशासनाने परवानगी नाकारली असल्याची अफवा बसून काही जण तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत ही बातमी पूर्णपणानं जिथेची व दिशाभूल करणारी आहे वस्तुत जिल्हा पोलीस प्रशासनानं रॅलीला परवानगी नाकारण्याचे कोणतेही कारण नाही परंतु ही रॅलीला परवानगी आठ तारखेलाच या ठिकाणी दिलेली आहे त्यामुळं रॅली होईल व नेहमीप्रमाणे माझ्या बीड जिल्ह्यातील बांधव अत्यंत शांततापूर्ण मार्गाने रॅली पूर्ण करते असा मला विश्वास आहे मी स्वतः मराठा समाजाच्या आरक्षणाला या ठिकाणी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून या चळवळीत आहे आणि एक कार्यकर्ता म्हणून आजपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी माझी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे सभागृहात विरोधी पक्ष नेता असताना एक सामान्य कार्यकर्ता असताना या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी मी स्वतः रस्त्यावर उतरून लढा दिलेला आहे म्हणून कृपया करून कोणीही अशा खोट्या अफवा किंवा स किंवा समाजात बुद्धिभेद करून सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करू नये ही माझी विनम्र विनंती